जवस खाण्याचे 30 फायदे. जवस म्हणजे दिसायला साधी पण ताकदीत जबर बिया. आपल्या आयुर्वेदात याचा वापर हजारो वर्षापासून होतोय. दररोज एक चमचा जवस खाल्लं तर शरीरात असे बदल होतात की औषधं, डॉक्टर, हॉस्पिटल विसरून जाल. आता बघा जवस खाल्ल्याचे 30 जबरदस्त फायदे आणि शेवटी समजून घ्या हे कामशक्ती वाढवतं का. नंबर 1, शरीरातील सूज कमी करतो. ओमेगा-3 भरपूर आहे. नंबर 2, हृदय मजबूत ठेवतो, कोलेस्ट्रॉल कमी करतो. नंबर 3, मधुमेहावर नियंत्रण ठेवतो, ब्लड शुगर कमी करतो. नंबर 4, पचन सुधारतो, फायबर्समुळे गॅस, बद्धकोष्ठता दूर. नंबर 5, वजन कमी करायला मदत करतो. नंबर 6, त्वचेला नैसर्गिक चमक आणतो. नंबर 7, केस गळणे थांबवतो. नंबर 8, मेंदू तेज करतो, लक्ष वाढवतो. नंबर 9, रक्तदाब नियंत्रणात ठेवतो. नंबर 10, हाडं बळकट करतो. नंबर 11, कामशक्ती वाढते का? होय. जवसामध्ये झिंक, सेलेनियम आणि लिग्नान्स हे घटक असतात जे टेस्टोस्टेरॉन वाढवतात, वीर्य घन करतात आणि कामशक्ती नैसर्गिकरित्या वाढते. जवस पावडर, मध, गरम दूध हे रोज सकाळी घेतलं तर परिणाम जबरदस्त. नंबर 12, भूक नियंत्रणात ठेवतो. नंबर 13, मधुमेहाच्या रुग्णांसाठी वरदान. नंबर 14, झोप सुधारतो, मानसिक तणाव कमी करतो. नंबर 15, हिमोग्लोबिन वाढवतो. नंबर 16, थायरॉइडसाठी उपयुक्त, विशेषतः हायपोथायरॉइडमध्ये. नंबर 17, ॲक्ने कमी करतो, त्वचेवर लावला तरी उपयोग. नंबर 18, रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो. नंबर 19, स्त्रियांची पाळी नियमित ठेवतो. नंबर 20, गर्भधारणेस मदत करू शकतो. नंबर 21, ॲसिडिटी कमी करतो, भिजवलेलं जवस पाणी फायदेशीर. नंबर 22, मलावस्तंभ दूर करतो, पचन सुधारतो. नंबर 23, लिव्हर डिटॉक्स करतो. नंबर 24, पेशींचा कचरा बाहेर टाकतो. नंबर 25, कर्करोगाचा धोका कमी करतो, स्तन व प्रोस्टेट कॅन्सरसाठी फायदेशीर. नंबर 26, दम लागत असल्यास ऊर्जादायक. नंबर 27, शरीरात उष्णता टिकवतो, थंड हवामानात उपयुक्त. नंबर 28, सांधेदुखी कमी करतो. नंबर 29, हृदयविकाराचा धोका कमी करतो. नंबर 30, अँटी एजिंग घटक, म्हातारपणाची लक्षणे कमी करतो. जवस खाण्याची योग्य पद्धत. एक चमचा जवस भाजून रोज खा किंवा जवसाची चटणी पावडर बनवा. रात्री भिजून सकाळी हे पाणी प्या. मध व दूध सोबत घेतल्यास कामशक्तीसाठी विशेष फायदेशीर. सावधानता, दररोज 2 चमच्यांपेक्षा जास्त घेऊ नका. पचन कमजोर असेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. कच्चं फारसं खाऊ नका, भाजून किंवा पावडर स्वरूपात घ्या. निष्कर्ष, जवस म्हणजे घरातलं छोटं पण अफाट शक्ती असलेलं सुपर फूड. हृदय, पचन, त्वचा, केस, मानसिक आरोग्य आणि हो, कामशक्ती यासाठीही जबरदस्त उपयोगी. Disclaimer, हा व्हिडिओ कोणत्याही वैद्यकीय किंवा आहार तज्ज्ञाचा सल्ल्याचा पर्याय नाही. कृपया वैयक्तिक प्रकृतीनुसार सल्ला घ्या. माहिती आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.